मधली आई बाळाला हॉर्लिक्स देते, बाळ लगेच वाढते. टीव्ही मधली आई बाळाला कॉम्प्लॅन देते, बाळ लगेच उंच होते. टीव्ही मधली आई बाळाला प्रोटीन देते, बाळ लगेच जोर जाते. टीव्ही मधली आई बाळाला कुरकुरे व चिप्स देते, बाळ लगेच लढणं थांबवते. टीव्ही मधली आई बाळाला कचोरी समोसा देते, बाळ लगेच खुश होते. टीव्ही मधल्या आई बाळाला पिझ्झा बर्गर देते, बाळ लगेच गुलगुल असते. मंडळी, टीव्ही मधली ही शिकलेली सवरलेली आई आपल्या बाळाला किती पटापटा वाढवते, पण खरंच असे असते का हो? हॉर्लिक्स किंवा कॉम्प्लॅन किंवा प्रोटीन पावडर दिल्याने आपले बाळ खरंच वाढते का हो? हे सब झूठ है, हे सब झूठ है, झूठ है, हे सब झूठ. सत्य काय मग? सत्य एकच आणि एकच, ती म्हणजे आमची आई आमच्या काळ्या आईची सेवा करतात, राब राब राबतात, दिवस रात्र एक करतात, लेकराचं पाणी करतात.
गोल आहे, शनी गोल आहे, पृथ्वी गोल आहे, सूर्य गोल आहे, मंगळ गोल आहे, गुरु गोल आहे. माझ्या जबाची कष्टाची भाकर सुद्धा गोल आहे. शुक्राला केंद्र आहे, शनी लाई आहे, पृथ्वीला वास आहे, सूर्याला आई आहे, मंगळला त्रिज्या आहे, गुरुला आई आहे, बुधाला जीवा आहे, नेपच्यूनला आई आहे. माझ्या जबाची कष्टाची भाकरीला सुद्धा केंद्र आहे, जीवा आहे, त्रिज्या आहे, वास आहे. मित्र हो, कान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. कुठे आहे माझ्या भाकरीच्या केंद्र? माय बापांच्या कष्टात आहे. कुठे आहे माझ्या भाकरीच्या त्रिज्या? माय बापांच्या मनगटात आहे. कुठे आहे माझ्या भाकरीच्या जीवा? माय बापांच्या मेहनतीत आहे. कुठे आहे माझ्या भाकरीचा वास? माय बापांच्या रक्तात आहे. यांची जाणीव ठेवा. ज्याच्या श्रद्धामुळे, कष्टामुळे, मेहनतीमुळे मी, तुम्ही, आम्ही सर्व भाकर खाऊन जगतो, तर तो फुलतो फळतो, ती भाकर वाया जाणार नाही, ताटात शिल्लक राहणार नाही, याचे भान ठेवा. उठू नका, मातू नका, ताटात कुटका टाकू नका. नमस्कार मित्रांनो, मी प्राची बट्टू पाटील, इयत्ता 5वी, शाळा गडखांब. भाकरीचे चंद्र या प्रमाणात मी भाकरीला वंदन करून भाकर भाजत आहे. चंद्र गोल, पृथ्वी गोल, पिझ्झा बर्गर हाय हाय, कशाला खातो फास्ट फूड?
भाकर माझी व्हेरी गुड.
धन्यवाद.
म्हणून आम्ही पिझ्झा खाणार. आमच्या खिशात पैसे आहेत म्हणून आम्ही बर्गर खाणार. आमच्या खिशात पैसे आहेत म्हणून आम्ही रगडा पेटीस खाणार. आमच्या खिशात पैसे आहेत म्हणून आम्ही समोसा कचोरी खाणार. आमच्या खिशात पैसे आहेत म्हणून आम्ही रस्त्यावरचे खाणार, रस्त्यावरचे खाणार, रस्त्यावरचेच खाणार. आणि एवढं नाटक झाल्यावर पिझ्झा बर्गर खाऊन स्थूलपणा, लठ्ठपणा आमच्या घरी आणणार. समोसा कचोरी खाऊन हृदयरोग आमच्या घरी आणणार. हृदयरोग आमच्यासोबत 2 दिवस पाहुणा म्हणून राहणार. रस्त्यावरचे खाणार आणि हा हृदयरोग आम्हाला रस्त्यावरच मारणार, पंचतत्वात विलीन करणार. बाप रे बाप! मित्रांनो, ही कवी कल्पना नाही, वास्तव आहे, वास्तव. आमची जीवनशैली, आहारशैली बदलली तर चंचल जिभेच्या चोचल्या पुरवल्याने आम्ही आरोग्याला पारखे झालो.
कारण भाकरीचा चंद्र या उपक्रमात मी संध्या रवींद्र पाटील, इयत्ता 5वी, शाळा गडखांब, भाकरीच्या चंद्राला वंदन करून भाकर थापत आहे. एकच चंद्र,
भाकरीचा चंद्र.
Cool cool very cool.
भाकर माझी ब्युटीफुल.
कशाला खातो फास्ट फूड?
बरोबर.
भाकर माझी.
Very good.
आधी आधी हाताले चटके, तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तेव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, खोटा कधी म्हणूनही, रावणाच्या कयसाले लोटा कधी म्हणूनही. अरे संसार संसार, खोटा कधी म्हणूनही, रावणाच्या कयसाले लोटा कधी.